बातमी आता राजकीय आहे. सांगलीचे अपक्ष खासदार VishalPatil यांनी मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. भविष्यात काँग्रेससोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन, जसे गोरेंना मंत्रिपद मिळालं तसं मला देखील मिळावं असं VishalPatil यांनी बोलून दाखवलंय. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळात सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. त्याचबरोबर VishalPatil भाजपच्या वाटेवर आहेत का असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित होतोय.
सिद्धांतजींना दोघांचे मी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या असू दे अशी तुम्हाला विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांच्या सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो.